मनही तसे असतील काय? नाही. पोटावरून मनाची आणि मनावरून पोटाची व्याख्या होत नाही, त्याला कुठंतरी हे झालं. मग आता सांगत असताना थोडंच काय थोडं थोडं हाताला लागायला उगाच चलत राहो. नाही हे काय गाणं गाणं लावलंय मसाल तुम्ही, काय होते काय म्हणता त्याला? आता पोटात आणि मनाचं सांगतोय. एखाद्यानं तीन मजली घर बांधलं आणि दुसरे म्हणलं म्हणून आलं मी तीस मजली बांधतो. कशाला बांधतोस रे म्हणलं म्हणून, तिसऱ्या मजल्यावर खाली टाकलंय म्हणला म्हणून त्याला. हे दुसऱ्या मजलेवालं तिसऱ्या मजल्याचा विचारच करणार गेलं. तिसऱ्या मजल्यावर काला तिसऱ्या मजल्यावर टाकलंय तुला म्हणला म्हणून, कशाला बांधतोस? प्रत्येक जण टाकण्यासाठी कोणीच बांधत नाही. दुसऱ्यानं म्हणलं तिसऱ्यानं तिसरा माजलंय बांधलंय, चौथा मजला कधी पडल म्हणला म्हणून आपला. का बाबा म्हणला म्हणून, शेजारच्यानं तीन मजली बांधलंय, आपलं दोन मजली आहे, मग तीन मजली बांधल्यावर आपलं घर आडवं व्हायला असं नाही, आपल्याला त्याच्यापेक्षा एक चौथा मजला बांधायचा आहे. स्पर्धा आहे, स्पर्धा. का म्हणला बाबा, का म्हणाले असं? काय नाही म्हणला, मी शेजाऱ्यासाठी म्हणालो नाही म्हणला. दिगंबर पाटील काय, अरे बाबा म्हणला पहिलं एक मजली होतं शेजाऱ्याचं, आपलं दोन मजली होतं, आणि त्या दोन मजल्यावर आपलं शेत सरळ आपली खारी दिसत गेले म्हणला. आता हे आपल्या खारीला आडवं झालंय म्हणला. मग आपली शेत खारी जर दिसायचं असेल तर या तीन मजल्यापेक्षा एक वरचा मजला काढ म्हणताना आपल्या घराला घरही होईल, आपला अनेक परिवार आहे त्याच्यात राहील, आणि आपलं चौथ्या मजल्यावर शेतही दिसल म्हणला, घरूनच घरूनच शेतही दिसल म्हणला. इथं काय झालं, वरून टाकण्याचा संदर्भ वेगळा, वरून पडण्याचा संदर्भ वेगळा, आणि वरून पाहण्याचा संदर्भ वेगळा. कधी कधी माणसं म्हणतात जवळच्या शेताची, आता आमच्यासारखे दिगंबर पाटील शेताकडे जाण्यापेक्षा वर घरावर जाऊ, आपलं शेत दिसते म्हणतात. आणि ते जर घर नसतं असं तर शेताला एक चक्कर होत गेली. काही काही अर्थ असे असतात, काही काही अर्थ तसे असतात, पण खरंच पोटाच्या मोठेपणापेक्षा मनाचे मोठे माणसं भेटले तिथं तिथं त्यांचं सार्थक झालं असं मला म्हणायचं आहे. म्हणून महाराज सांगत असताना सांगतात काय, मनाच्या नादी लागून भगवंताचे नाम घेता चुकली सारी, भगवंताचे नाम घेता चुकली सारी.
गोपाळराव बरोबर लिहून आहे त्याच्याकडे, आता दिलेले आहे आणि त्याला बरं वाटते आता. का मनाच्या दोन अवस्था आहेत. एक मनाच्या नादी लागून मनाच्या पाठीमागे गेलं त्याला भिकारी दैन्य अवस्था आली, आणि संताच्या संगतीत मन ज्याचं रमलं त्याची येरझारी चुकली. म्हणून महाराज सांगतात, नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळ झाला जवळी ग्रासावया.
ग्रासा.
मन हा मोगरा अर्पुणी ईश्वरा, पुनरपी जन्मा येणे नाही. कसं आहे? मनाच्या दोन अवस्था, दोन प्रकार आहेत. मनाला जर मनाच्या पाठीमागे आपण गेलो तर आपली फजिती आहे, आणि मनाला संत साधूच्या संगतीत जर नेलं तर त्याला दया उत्पन्न झाली तर आपली फेरी चुकणारी आहे. या मनाचे दोन बाजू आणि दोन बाजूतून मिळणारी हे साधू संतांची संगती. म्हणून महाराज सांगत असताना सांगतात, मनाच्या नादी लागून झाले भिकारी, संताच्या संगतीने चुकली येरझारी, संताच्या संगतीने चुकली येरझारी. वासना बाईल त्याची त्याहून भारी, हिच्या संगतीने बघा होईल बेजारी, हिच्या संगतीने बघा होईल बेजारी. देवापासून, संतापासून, सद्गुरूपासून आम्हाला दूर करणारे बरेच कारण आहेत. आणि हे बरेच कारण असताना मन एक कारण आहे. त्याच्या मागे या मनाच्या वासनेला बाईल म्हणलं शास्त्रामध्ये.
अरे बाबा मन तरी बरं, पण या वासनेच्या नादी लागले त्यांची सुद्धा बेजारी झाली. मान वा जन्म घेणे लागे वासनेच्या संगे म्हणलं. इथं बेजार करणारे बरेच आहेत, पण संत साधू सद्गुरूच्या अंगी जर आम्हाला दया उत्पन्न झाली आणि त्यांच्या दयेतूनच आम्हाला मुक्तता होऊ शकते. हे लागलेला मार्ग आम्हाला नाहीसा करता येते आणि यासाठीच आम्हाला दयेचं महत्व आहे. आणि म्हणून दया सांगत असताना महाराज सांगतात की बाबा आम्ही काय करावं आणि काय करू नये याचा हिशोब जो सांगितला तो म्हणजे साधू संत सद्गुरूंनी का केव्हा सांगितला, केवळ केवळ त्यांच्या अंगी दया आली आणि दया उत्पन्न आल्यामुळेच म्हणलेत महाराजांनी आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया. का महाराज सांगितलं आमचं येणंच त्याच्यासाठी आहे, आमच्या अंगी दया तिथंच उत्पन्न आहे की आमच्या अंगी दया ज्या ज्या ठिकाणी उत्पन्न झाली तिथं तिथं साधूंनी संतांनी सद्गुरूंनी सावध केलं. उठ उठ प्राण्या नरदेहाचा रवी उदय झाला, करशील तरी करी परमार्थ जाईल सिद्धीला. परशास्त्र सांगते महाराज उठ उठ प्राण्या. या बाजूला महाराज सांगतात उठा जागेवारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चुकवी भावे ठेवी चरी ठेवा माता, चुकवी वेता जन्माच्या.
वेता जन्म
हे काय आहे? दया उत्पन्न झालेली ही दयेची कारण आहे, दयेची कारण आहे. म्हणून महाराज सांगत असताना सांगतात मामा यालो किती थोर भाग्य आपुले आलो या देगावी, साधू संत सांगून गेले लई हाय मजा, साधू संत सांगून गेले लई हाय मजा, या रे हरी नाम गाऊ. माझ्या दरेगाववाडी येतो त्याची तिथंच हवा काढली, त्याने तिथंच हवा काढली. का या दोन भजनी मंडळाचा कार्यक्रम ऐकण्यासाठी जास्त माणसं जाण्यापेक्षा हवा कशी काढावी? काही नवर समेट झालाय, गळ्यात गळे घातले आणि काहीच होईना बघ भजन तिथं. त्यानं विचारलं त्याला, त्यानं काय म्हणले दोन वर्षापासून नाही रे, काय होते की जावा ऐकायला. ज्याच्या पोटात पोटसूळ उठलं त्यानं सांगलं म्हणून काहीच होईना रे, गळ्यात गळे घातले.
उग गुदगुल्या करून घेतल्याने करतात, मास जमवायचे धंदे होतं. भजनेला या दोन्ही मास जमवायची गरज नाही. फार मोठा वर्ग आम्ही बघित आलाय, फार मोठा वर्ग बघत आलाय. आणि असे काय पोडसोळ उठले, आता भजनाची दिशा बदलली, भजनाची दिशा बदलली तरी भजन होणारच आहे. फक्त विषय आमचा नॉमिनल राहील. हे काय व्हायलंय, समोरच्या भजन्यानं विषय आणला की त्याला बरं वाटालंय, पण माऊलीनं सांगितलंय पाठीमागच्याला विषय तो माहित आहे का? बरोबर आहे, पाठीमागच्याला विषय तो माहित नाही, बरोबर आहे. पण कधी कधी कसं व्हायलंय, समोरचं यालय त्यावेळेस पाठीमागच्याला विषय माहित राहत नाही, पण माहित राहिल्या नसल्यावरही ठेवणाऱ्याने विषय ठेवला की त्याचा अर्थ वेगळा व्हायलाय. माहित नसला तरी तिथं बरोबरीची बाजू सुटाली, तिथं बरोबरीची बाजू सुटाली. आजचा विषय जरी समोर येऊन लावला तरी त्या विषयाला कुठलीच बाजू मागं पुढे नाही, कुठलीच बाजू मागं पुढे नाही, अशा विषयाचे आहे. आणि हे विषय ज्याला खेळता आला त्याला पाठीमागच्याला अवघड जातच नाही. का जात नाही? असा विषय आला तर. आणि कधी कधी मुखातून निघाल्या वाक्यातून आणि मुखातून निघालेल्या ओवीतून भजन करता येते आणि त्या भजनाला रंगत तयार होते. आता एक विषय सांगतो आजच्या प्रकारचा, आपल्याला ऐकायला भेटलं. हरिहरादी ब्रह्मादिकाशी कळेना मेळ, ही ओवी आहे, शब्द आहे, काव्यरचना आहे. आता याच्यावर आमचं भजन जसं करावं तसं होते. दिगंबर पाटील, आता आमचं काय होतं, परशास्त्र सांगते ब्रह्मविष्णू महेशालाही कळाला नाही, त्याला मेळच लागला नाही. मग तिथं प्रश्न उद्भवतो की बाबा ब्रह्मविष्णू महेशालाही कळालं नाही, हा मेळ त्या भगवंताची मत आहे, तर मग मेळ लागला कोणाला? काय हा मेळ लागला तरी कोणाला? मग मेळ लावणारा, मेळ सांगणारा आणि कोणाचा मेळ लावला, इथं एकाच वाक्यामध्ये तीन शंका तयार होतात. हरी हर ब्रह्मादिकाला मेळ कळाला, मेळ लागला नाही तर मग लागला कोणाला? सहज भजन आहे, करा भजन. मग याच्यावर भानगडीच होतात असं नाही, भानगडी होतातही आणि भानगडी होतही नाही असं नाही, पण त्या भानगडी कुठून कुठपर्यंत न्यायच्या आहेत आणि कुठं नेऊन त्याला थांबवायचं आहे हे आमच्या मनावर आहे दिगंबर पाटील. पण हरिहरा हरिहर ब्रह्मादिक यांना लागेना मेळ म्हणलं की परशास्त्र म्हणते यांना मेळ लागत नाही, वेदशास्त्र म्हणते हे मुख्य आहे. मग मुख्य असताना मग इथं मेळ लागला नाही तर विचार नाही समोरच्याच की बाबा हा मेळ लागला कोणाला, मेळ लावणारा कोण आहे, मग त्या मेळ लावणाराच काय हे पुढे पुढे ऐकायला आपल्याला भेटते. असंही भजन व्हावं.
भानगडीच नाही, प्रेमाचे होता येते, प्रेमातही घेता येते, प्रेमातही या विषयाला हाताळता येते. मग आपल्याला मिळ बऱ्याच गोष्टी ऐकायला मिळाल्या, त्या ऐकायला मिळालेल्या गोष्टीवरही भजन करत आलेत. म्हणून मी सांगितलंय की पूर्वकाळ वेगळा होता. आता एखादी चिठी लिहून आणून एखादी विषय काढला तरी त्या विषयावरही भजन होते, पण थोडं कसं तरी कसं तरी. आणि या विषयावर जर करायचं असेल भजन तर इथं सुटसुटीत आहे, माणसाला सहज वाटते. अरे बाबा काय महती आहे सद्गुरूची, काय महती आहे सद्गुरूची की बाबा आदी अनादीचा मेळ हरिहर ब्रह्मादिकाला सुद्धा लागत नाही, ते सांगत नाही, परशास्त्र सांगते. मग त्याचा मेळ लावायला सुद्धा आमच्या दोन भजनी मंडळाची दमछाक होते, दमछाक होते. आणि ती प्रेमाची दमछाक झाली की कार्यक्रम चांगला होते. वेळ होत आलेला आहे. चला यारे हरी ना. कुमारी रुक्मिणी नामदेवराव सावंत, कुमारी राधिका नामदेवराव सावंत या बालिकेकडून एकावन्न रुपयाची भेट आहे. पाठवल्या भेटीबद्दल या दोन्ही बालिकेस माझ्या भजनाच्या वतीने शुभ आशीर्वाद, आभारी आहोत, धन्यवाद. या हरी ना. देणाऱ्या नका दिलंय हाय काही रे जाण, लटक्याच्या नादी लागून गेलं कसं भान, लटक्याच्या नादी लागून गेलं कसं भान, देणाऱ्या नका दिलंय हाय काय रे जाण, लटक्याच्या नादी लागून गेलं कसं भान, लटक्याच्या नादी लागून गेलं कसं भान.
देणाऱ्यानं का दिलं, काय दिलं, देणाऱ्यानं काय दिलं तर महाराज सांगतात, देवे देह दिला भजना गोमटा, तोया झाला बाधा बाधिकेचा बाधिकेचा फाटा बाधिकेचा. महाराजांनी सांगितलं बाबा देणाऱ्यानं का दिलं हे आपल्याला न कळल्यामुळं आपल्याला देव कळत नाही. हे आपल्याला न कळल्यामुळं देव कळत नाही. आणि कळावं म्हणून साधू संतांचं येणं आहे, त्यांच्या अंगी दया उत्पन्न झाली आणि आपल्याला सांगितलं की हे देवानं शरीर आपल्याला का दिलं. ज्ञानोबाराय म्हणतात, येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येरजारे चिरा पडे. का ज्ञानोबाराय सांगतात हे देणाऱ्यानं का दिलं, याच जन्मामध्ये या शरीरात येऊन या शरीराला येणं चुकविता येते. म्हणून महाराजांनी सांगताना सांगितलं, देणाऱ्यानं का दिलं नाही रे जाण, लटक्याच्या नादी लागून कसं गेलं भान, लटक्याच्या नादी लागून कसं गेलं भान, किती थोर भाग्य आपुले आलो या देगावी, साधू संत सांगून गेले नाही हाय मजला, या रे हरी नाम या रे हरी नाम घेऊ, या रे हरी नाम घेऊ. ज्यांना कळालंय त्यांना नाही मिळालं, ज्यांना मिळालंय त्यांना नाही कळालं, ज्यांना मिळालंय त्यांना नाही कळालं.
ज्यांना मिळालंय त्यांना कळायला तयार नाही. दिगंबर पाटील, ज्यांना मिळालंय त्यांना कळायला तयार नाही आणि ज्यांना कळालंय त्यांना मिळायला तयार नाही. हे सांगितलं साधू संतांनी. काय सांगितलं? स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्यू लोकी जन्म व्हावा आम्हा. त्यांना कळालंय पण हे शरीर नरजन्म मिळायला तयार नाही. मग तुम्हा आम्हाला मिळालंय, कळायला तयार नाही. कळायला तयार नाही म्हणून आपण व्यसनाधीन झालो. कळायला तयार नाही म्हणून आपण किती वर्षाचे जरी झालो तरी आपल्याला कळणार झाले की हा जन्म कशासाठी आहे, मला काय करायचं आहे, काय करायचं नाही. भजनापुढे कीर्तनापुढे बस बापू म्हणाय बसलं तर तयार नाही, भगवंताचं नाम स्मरण कर म्हणलं तर तयार नाही, आणि नको ते धंदे जर सुरू केलं तिकडे जाऊन तर त्याच्यासाठी जन्म नाही. आणि म्हणाले बाबा यांना कळून मिळून का कळत नाही आणि ज्यांना कळाले त्यांना मिळत नाही, हे दुर्दैव आहे, हे शोकांतिक आहे. म्हणून महाराज सांगत असताना सांगितलं, ज्यांना मिळालंय त्यांना नाही, ज्यांना मिळालंय त्यांना नाही कळालं, ज्यांना मिळालंय त्यांना नाही कळालं. तुकारामानी हे सर्वाला सांगलं, ज्यांनी घेतलंय ऐकून त्याचं झालं चांगलं, ज्यांनी घेतलंय ऐकून त्याचं झालं चांगलं. किती थोर भाग्य आपुले आलो या देगावी, किती थोर भाग्य आपुले आलो या देगावी. साधू संत सांगून गेले लई हाय मजा, साधू संत सांगून गेले लई हाय मजा. या रे हरी.